जय Kadsiddha. आपण पाहतो व्यवहारामध्ये आपण खूप जणांकडे जातो, कळलं ना, आणि आपल्या लक्षात काय येतं, जर आपण पुन्हा पुन्हा जायला लागलो ना तर तिथे आपोआप आपल्या लक्षात येतं की आता त्यांचा दृष्टिकोन बदललेला आहे. म्हणजे अतिपरिचयात अवज्ञा. आणि काय म्हटलं जातं, अतिपरिचयात अवज्ञा आणि सतत गमनात अनादरो भवती. सतत तुम्ही एखाद्या ठिकाणी जायला लागलात ना, शेवटी अनादर होतो, कळलं ना. आणि त्यांनी उदाहरण दिलंय कसलं, तर मलये भिल्लपुरंध्री चंदन चंदन तरू काष्टम इंधनम कुरुते. कसं होतं बघा, चंदनाचं म्हटल्यानंतर कसं, चंदन म्हणजे खूप मौल्यवान आलं ना, मौल्यवान आलं, महत्वाचं आलं, कळलं ना. पण तिथले मलय पर्वतावरच्या ज्या आदिवासी स्त्रिया असतात ना, भिल्ल स्त्रिया असतात, ते काय करतात, ते चंदनाचं लाकूड आहे ना, ते इंधनासाठी वापरतात. म्हणजे आता जेवण बिवण करायचं असेल तर काय काय वापरतात, चंदनाची लाकडं इंधन म्हणून वापरतात. असं होतं ते. म्हणून व्यवहारामध्ये बघा किती गोष्टी समजावलेल्या असतात. म्हणून कोणाकडे या ती, हां ठीक आहे, नेमकेपणाने जावं कोणाकडे, पण सतत नाही जायचं. आणि आणखी शास्त्राने म्हटलेलं आहे, सांगतो तुम्हाला मी, शास्त्राने म्हटलेलं आहे की तुम्हाला कोणी जर बोलावलं ना तरच जा, अन्यथा जाऊ नका. बोलावल्याशिवाय कोणाकडे जाऊ नका, न जाणं बरं, कळलं की नाही. म्हणजे आपण पण आपला हे बघा, हे इथं काय हा व्यवहार आहे, व्यवहार आहे. आणि व्यवहारामधल्या गोष्टी आपण नेहमीच म्हणतो, कळलं की नाही. अतिपरिचयात अवज्ञा, अगदी खूप खूप जास्त परिचय झाला की आपोआप अवज्ञा होते, म्हणजे विचाराने असे होतात ते, कळलं ना. म्हणून जास्त सलगी कोणाबरोबर करायचीच नाही, नेमकेपणानेच राहायचं. व्यवहार म्हणून जे काय आहे ते नेमकेपणाने करायचं, कळलं ना. कसं बघा अनेक गोष्टी समजावलेल्या आहेत, कळलं ना. आणि शास्त्राने हे खूप सांगितलं. इव्हन बघा महापुरुष सुद्धा बघा, महाराजांसारखे बघा, महाराजांकडे जर आपण, हां संतांकडे आपण जर वारंवार गेलो ना तरच ते आपल्याकडे लक्ष देतात, कळलं ना. आणि जर आपण गेलो नाही ना तर ठीक आहे, त्यांना वाटतं ठीक आहे आला. म्हणून महाराज म्हणायचे, तुम्ही आलात तर मी नको म्हणणार नाही आणि गेलात तर या म्हणणार नाही. काय किती स्पष्ट म्हणायचे बघा. म्हणजे संत संघामध्ये सुद्धा आपण जेव्हा जातो ना, आपल्या कल्याणासाठी जातो, कळलं की नाही. आणि आपलं ते सातत्य पाहिजे, सतत जायला पाहिजे. म्हणजे आपल्या अंतःकरणामध्ये जर जिज्ञासा निर्माण झाली तरच आपण संतांकडे नेहमी जाऊ ना. आपल्याला कळलं पाहिजे मी कोण, देव कोण, हे संपूर्ण जग काय आहे, अशी प्रश्न आपल्यामध्ये निर्माण व्हायला पाहिजे, जिज्ञासा निर्माण व्हायला पाहिजे. आणि जेव्हा जिज्ञासा निर्माण होते तेव्हाच आपण महापुरुषांच्या सान्निध्यात जातो आणि त्यांच्याकडून दीक्षा घेतो, कळलं की नाही. म्हणजे ह्या ज्या व्यवहारातल्या गोष्टी आहेत त्या आपल्याला लक्ष ठेवायलाच पाहिजे, कळलं की नाही. आणि त्याच्यासाठी बुद्धी प्रामाण्य म्हटलं जातं ना, कळलं ना. सद्गुरू कृपेने आपल्याला हे लाभलेलं आहे, आपलं महत्भाग्य. आता आपला श्रावण महिना पण चाललेला आहे, ते श्रावण महिन्यामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी आपण शिकतोय शिकतोय शिकतोय. हां, चला, जय Kadsiddha, जय Kadsiddha.